तुमचं आमचं हक्काचं न्यूज चॅनल म्हणजेच Vishwa Vishal news channel. आजच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.
केलं. आज चायनासारखा आपला दुश्मन नेहमी जबडा वासून बसलेला असतो की कधी आपल्या देशाची अर्थव्यवस्था खिळखिळी करण किंवा आपल्या देशाला त्रास देण्याची भूमिका असती. त्या भागामधली सुद्धा परिस्थिती पहा, पाकिस्तानच्या बॉर्डरवर पहा. 2014च्या पुढे आपल्या ज्यांच्या जीवावरती आपण या ठिकाणी सुरक्षित आहे, आता आपल्या सैनिकांच्या बाबतीमध्ये काय घटना घडत होत्या त्या सगळ्या आठवा मित्रांनो. त्या ठिकाणी सुद्धा 370 सारखं कलम त्या ठिकाणी लावून आज आपल्या पंतप्रधानांनी आपल्या सैनिकांच्या पाठीशी खंबीरपणानं त्या ठिकाणी उभारले आणि ज्या सैनिकांना दगड घालण्याची परंपरा होती किंवा रक्ताबांबूळ आपलं सैनिक होतं, आज कुठल्याही मायच्या हिंमत झाली नाही की कुठला कोणी दगड हातात उचलायची. आज एवढं नरेंद्र मोदी साहेबांचा आज धाक आहे मित्रांनो. आणि असं काम करत असताना सगळ्या स्तरावरती संरक्षणाचा विषय असेल.
तुमचं आमचं हक्काचं न्यूज चॅनल म्हणजेच Vishwa Vishal news channel. आजच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.